मान्सूनने कालपासून एकाच जागेवर मुक्काम केला, तरीही मान्सून रविवारपर्यंत केरळमध्ये पोहोचेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्टही देण्यात आलाय. मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस दणका देण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. मान्सूनने आज प्रगती केली नाही. मान्सूनने आज त्याच भागात मुक्काम केला, मात्र मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये मान्सून मोठी चाल करण्याची शक्यता आहे. मान्सून रविवारपर्यंत केरळ गाठेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात प्रगती करेल. मालदीव आणि कोमोरीनचा उरलेला भागही व्यापेल आणि लक्षद्वीप, केरळ, तमिळनाडू आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये काही भागातही मान्सून दाखल होईल. बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये व्यापेल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. पूर्व मध्य अरबी समुद्रात कोकण आणि गोवा किनारपट्टीवर कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. पुढील छत्तीस तासात ही प्रणाली उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असून त्याची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर या कमी दाब क्षेत्राची तीव्रता जास्त वाढण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. राज्यातील अनेक भागात पावसाला पोषक हवामान आहे. त्यातही मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही ठिकाणी पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज सातारा जिल्ह्यातील घाट परिसर, रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्टही दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यात उद्याही रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, परभणी, बीड, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज पुढील पाच दिवस आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. कोकणातील जिल्ह्यांना जोरदार वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, अहिल्यानगर या जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील पाच दिवस पावसाला पोषक हवामान आहे.